हरिओम. सद्गुरू ओम मालती आई की जय. व्रजभूमीतील भक्त कथामालेत मी Anuprita Thatte तुम्हा सर्वांचं स्वागत करते. या कथामालेतली 30वी कथा श्री गौरांगदास बाबाजी यांची चालू आहे. आपण याचे 2 भाग ऐकलेत. आता आपण तिसऱ्या भागाला सुरुवात करूया. एक दिवस धीरेंद्र आपल्या बैठकखान्यामध्ये बसलेला होता. तेवढ्यात दारातून एक सज्जन गृहस्थ आतमध्ये आले. त्यांचा रेशमी कुर्ता, जाळीदार दुपट्टा, चांदीची मूठ असलेली सुंदरशी छडी यावरून ते अत्यंत धनी व्यक्ती आहेत हे समजत होतं. आत येताच त्यांनी विचारलं, भूपेंद्र बाबू आहेत? धीरेंद्रनं उत्तर दिलं, हां आहेत. धीरेंद्रकडे अत्यंत प्रेमाने पाहत ते म्हणाले, तुम्ही भूपेंद्र बाबूंचे चिरंजीव धीरेंद्रच ना? त्यांची एकंदर ती प्रेमळ भाषा, प्रेमळ नजर हे बघून धीरेंद्रच्या मनात एक शंका आली आणि त्याचं मन भयभीत झालं. त्याने सावधपणाने म्हटलं, नाही, पण धीरेंद्रशी तुमचं काय काम आहे? धीरेंद्रच्या बरोबर माझ्या मुलीच्या लग्नाची गोष्ट चालू आहे आणि त्याच्या संबंधीच मी इथं आलेलो आहे. तेव्हा अत्यंत दुःखी चेहरा करून धीरेंद्र म्हणाला, पण धीरेंद्र आता कुठे आहे या जगात? त्याचा तर स्वर्गवास झाला. काय? स्वर्गवास? हो ना. कसं काय? काय झालं हे एकदम? 2च दिवसापूर्वी तर भूपेंद्र बाबूंची चिठ्ठी मला मिळाली म्हणून मी आलो आणि असं अकस्मात झालं तरी काय त्याला? धीरेंद्र अगदी दुःखी आवाजात म्हणाला, त्याला कॉलरा झाला. त्या सज्जनांच्या पायाखालची जमीनच जणू हादरली आणि अत्यंत उदास होऊन ते म्हणाले, ठीक आहे, मी भूपेंद्र बाबूंना तरी भेटतो. धीरेंद्र म्हणाला, छे छे, तुम्ही त्यांना भेटू नका, आधीच ते फार दुःखी आहेत, त्याच्यात तुम्ही भेटलात तर त्यांचं दुःख वाढेल. ते आलेले गृहस्थ बिचारे मुकाट्याने आपल्या नशिबाला दोष देत निघून गेले. धीरेंद्रला हा सगळा प्रकार पाहून लक्षात आलं की आपल्याला विवाह बंधनामध्ये अडकवण्याचा आपल्या अपरोक्ष हा लोकांचा प्रयत्न चाललेला आहे. त्याला वाटलं आपल्या हृदयामधली ही जी बंद असलेली परमेश्वराच्या दर्शनाची इच्छा आहे ती जणू काय कुणी चोरून नेत आहे आणि आपल्याला एखाद्या पिंजऱ्यामध्ये कैद करत आहे. त्याने निश्चय केला की आता मात्र आपल्याला ताबडतोब घर सोडून गेलं पाहिजे, त्याच्याशिवाय दुसरा इलाज नाही. त्याच दिवशी रात्री आपल्या आईवडिलांचं प्रेम, या परिवाराची सगळी संपत्ती आणि आपल्या अत्यंत उज्ज्वल अशा कारकिर्दीचं, भविष्याचं सगळ्याचं मूल्य सोडून, सगळ्याचा मोह सोडून तो एका वैराग्याच्या अत्यंत अवघड अशा वाटेवरती निघाला. तो घर सोडून गेला त्यावेळेला आषाढाचा महिना होता आणि तो जेव्हा रामदास बाबांच्याकडे पोचला कलकत्त्याला, तेव्हा महाराज सर्व तयारीनिशी श्रीधामपुरी जगन्नाथ येथे जायला तयार झालेले होते. खूपसं त्यांच्याबरोबर सामान होतं आणि खूपसे शिष्य होते. धीरेंद्रने त्यांच्या पायावर डोकं ठेवलं आणि सगळी हकीकत सांगितली आणि प्रार्थना केली की आता मात्र तुम्ही मला आपल्याबरोबर घेऊन चला आणि मला घरी जायला सांगू नका. काय झालं होतं हे सगळं बाबांच्या लक्षात आलं आणि त्यांनी आपल्याबरोबर जगन्नाथपुरीला येण्याची अनुज्ञा धीरेंद्रला दिली. लगेचच सगळेजण रस्त्यावरती चालू लागले आणि जगन्नाथपुरीला निघाले. धीरेंद्रच्या मनाने या महाप्रभूंच्या चरणी आपलं सर्वस्व अर्पण केलेलं होतं. जगन्नाथपुरीमध्ये जगन्नाथालाही धीरेंद्रचा अत्यंत लोभ जडला होता. धीरेंद्र एक दिवस जगन्नाथाच्या दर्शनाहून मार्गावरून परत येत होता. त्यावेळेला त्याला काही महारोगी दिसले. त्यांना लोकांनी करुणेने प्रसाद दिलेला होता, परंतु हाताला झालेल्या जखमेमुळं ते तो प्रसाद खाऊ शकत नव्हते. तेव्हा धीरेंद्रने पुढे होऊन त्या महारोग्यांना तो प्रसाद भरवला, परंतु तो तिथून निघून बाजूला गेल्यावरती तिथल्या त्या दुर्गंधीने त्याला उलट्या झाल्या आणि त्या दिवशी तो स्वतः मात्र जेवू शकला नाही. एक दिवस जगन्नाथजीच्या मांडवामध्ये बाहेरच्या साईडला धीरेंद्र बसलेला होता. नुकताच जगन्नाथांना नैवेद्य अर्पण करून त्यांची आरती वगैरे झालेली होती. लोकांच्यात प्रसाद वाटलेला होता. त्या प्रसादातील एक द्रोण हातात घेऊन भक्तिभावाने आणि प्रेमाश्रूंनी डबडबलेल्या डोळ्याने धीरेंद्र मंडपामध्ये बसून प्रसाद ग्रहण करत होता. जगन्नाथाला सुद्धा या धीरेंद्रला बघून बहुधा सुदाम्याची आठवण आली असावी आणि त्याच्याबरोबर सहभोजनाचा आनंद लुटावा अशी जगन्नाथाला इच्छा झाली. त्यामुळे त्यांनी आपला एक हात इतका वाढवला की तो हात मंदिरातून बाहेर येऊन त्या धीरेंद्रच्या द्रोणामधला प्रसाद उचलू लागला. अचानक अत्यंत सुंदर असा अलौकिक जगतातला तो सुंदर हात बघून धीरेंद्रला फार आश्चर्य वाटलं. त्याचा स्वतःच्या डोळ्यावर विश्वास बसेना. परंतु ही घटना एकदा नाही तर अशा प्रकारे जगन्नाथांनी 2-4 वेळा त्यांच्या द्रोणातून असे घास उचलले. ते पाहिल्यावरती अवाक होऊन आणि प्रेमाने धीरेंद्र त्या जगन्नाथाची ही लीला आपल्या हृदयात साठवत होता. जगन्नाथाचं 2-4 घास खाल्ल्यावर बहुधा समाधान झालं असावं. त्यांनी हा आपला हात अदृश्य केला. नंतर धीरेंद्रनी तो उर्वरित प्रसाद जो परमेश्वराच्या हाताच्या स्पर्शाने दिव्य झालेला होता तो अतिशय भक्तिपूर्वक अंतःकरणाने आनंदाने सेवन केला. त्याची रुची काय वर्णावी. धीरेंद्रला स्वतःचं आयुष्य धन्य झाल्यासारखं वाटत होतं. अशा प्रकारे धीरेंद्रचे दिवस तिथं आनंदात जात होते. आता रथयात्रेचा दिवस उगवला. उत्सवाची सगळीकडे तयारी होती. जगन्नाथाचा रथ निघाला. हळूहळू जगन्नाथाचा रथ मार्गावरून चालत होता. जगन्नाथाच्या रथावरती प्रसादासाठी म्हणून देण्यासाठी जे सरबत असतं त्याचा एक मोठा मातीचा घडा ठेवलेला होता. लोकांना सरबत वाटलंही जात होतं आणि काही भक्त लोक त्या रथावरती चढून त्यातला प्रसाद स्वतः काढून पण घेत होते. परंतु तसं रथावरती चढणं हे देवाचा अपमान करण्यासारखं आहे असं गुरुजींनी सांगितलेलं असल्यामुळं धीरेंद्र काही त्या रथावरती चढला नाही आणि पुढे घुसून प्रसाद घेण्याची त्याचं शील नव्हतं. त्यामुळे मनामधली इच्छा मनात ठेवून तो रथाबरोबर आनंदाने कीर्तन करत चालत होता. तो रथाच्या बाजूलाच असताना अचानक एक दिव्य घटना घडली. त्या माठालाच एक मोठंसं भोक पडलं आणि अचानक त्याच्यातून एक जी धार निघाली ती नेमकी धीरेंद्रपर्यंत आली. धीरेंद्रने ह्या कृपेचा सहर्ष स्वीकार केला आणि ओंजळी भरभरून त्यांनी हा प्रसाद ग्रहण केला. अशा प्रकारे ही असीम कृपा धीरेंद्रवरती आतून आणि बाहेरून दोन्हीकडून बरसत होती. श्रीधामपुरी येथून आता उत्सव संपल्यानंतर गुरुदेव पुन्हा कलकत्त्याला जाणार होते. त्यांनी धीरेंद्रला नवद्वीप येथे जाऊन परमसिद्धा श्री ललिता दिदी यांची सेवा करून त्यांच्या अनुगत्यामध्ये भजन करण्याची आज्ञा दिली. ललिता दिदी ह्या खरं तर जय गोपाल नावाचे एक साधक होते आणि ती श्री राधारमण यांच्या ह्याची मुख्य कृपापात्र अशी व्यक्ती होती. त्यांना श्रीधामपुरीमध्ये जगन्नाथजी यांनी अलौकिक रीतीने साडी प्रदान केलेली होती आणि तेव्हापासून ते गोपीवेशामध्येच राहत. त्यामुळे त्यांचं सिद्धाईचं नाव ललिता दासी असं होतं आणि ललिता दीदी असं सगळेजण त्यांना म्हणत असत. नवद्वीपमध्ये समाजबाडीमध्ये श्री राधाकांत यांच्या अष्टयाम सेवेचं पदकीर्तन सहित ते अत्यंत चांगल्या पद्धतीने कीर्तन करीत असत. त्या जशा भक्त होत्या तशा त्या सर्वशास्त्र निपुण पण होत्या. धीरेंद्र हा त्यांच्याकडून चैतन्य चरितामृताचं शिक्षण घेऊ लागला. आत्तापर्यंत धीरेंद्रच्या मातापित्यांना हे कळलेलंच होतं की नवद्वीपमध्ये समाजबाडी इथे हा राहतो आहे. तेव्हा आपल्याबरोबर 2 पोलीस शिपाई आणि एका पोलीस मोठ्या अधिकाऱ्याला घेऊन त्यांच्या दहशतीने ह्या धीरेंद्रला पकडून आणण्यासाठी भूपेंद्रनाथ आणि त्यांच्या पत्नी म्हणजे या धीरेंद्रच्या आई हे दोघंजणं तिथे पोचले. धीरेंद्रला पाहताच आई जवळ गेली आणि त्याला आपल्या जवळ घेऊन ती रडू लागली. ती म्हणाली, बेटा धीरेंद्र, तू इतका कसा रे निष्ठुर झालास आणि मला सोडून आलास. परंतु धीरेंद्र आता खरोखरीच निष्ठुर झालेला होता. भगवत प्रेमाच्या ज्वालेनी संसाराचा सारा मोह जणू जाळून टाकलेला होता. त्यामुळं आईचा परत घरी चालण्याचा आग्रह डावलून तो गंभीर स्वरामध्ये म्हणाला, आई, मला आशीर्वाद दे. मी आता तनामनाने गुरुदेवांचा झालेलो आहे आणि गोविंदाच्या सेवेमध्येच राहून मी माझं जीवन घालवणार आहे आणि मला यामध्ये सफलता मिळेल असा तू आशीर्वाद दे. आईच्या कानामध्ये हे शब्द जणू तापलेल्या रसाप्रमाणे शिरले. भूपेंद्रनाथांना भयंकर राग आला आणि ते ह्या मुलाकडे पाहतच राहिले. नंतर अत्यंत संतापी मुद्रेने आणि नजरेने त्यांनी धीरेंद्रकडे पाहिलं आणि मग ललिता दासीला ते म्हणाले की तुम्ही लोक धीरेंद्रच्या जीवनाशी अशा प्रकारे का खेळ करता आहात? त्याला काय घरी राहून भजन करता येणार नाही का? तुम्ही तसा आदेश त्याला का देत नाही? या ललिता दासीने अत्यंत शांतपणे बोलायला सुरुवात केली. हे पहा, धीरेंद्र हा काही कोणी साधारण बालक नाही आहे. तो एक महापुरुष आहे. त्याच्या हातून तुमचंच नव्हे फक्त तर जगताचं सुद्धा कल्याण होणार आहे.
आणि ह्या परमार्थाच्या मार्गावरून संसारातली कोणतीही शक्ती त्याला आता दूर नेऊ शकणार नाही. जर नदीला एखाद्या प्रचंड महापूर आला तर त्याच्यासमोर कुणी बांध घालायला गेलं तर ते बांधासकट सगळं जसं वाहून जातं तशी सगळी शक्ती वाहून जाईल. तुमच्यासारख्या धर्मपरायण आणि अत्यंत सात्विक अशा मातापित्यांचं हे खरं तर भाग्य आहे की असा पुत्र तुमच्या पोटी जन्मला. तुम्ही खरं तर त्याच्या कल्याणाचा आशीर्वाद दिला पाहिजे. त्याच्या मार्गातले अडसर तुम्ही बघू होऊ नका. त्यावेळेला अत्यंत रागाने भूपेंद्रनाथ म्हणाले, मी तुमच्याकडून उपदेश घ्यायला आलेलो नाही आहे, मी माझ्या मुलाला घेऊन जाण्यासाठी आलो आहे. असं म्हणून ते वळले आणि जिकडे ते शिपाई आणि दरोगा उभे होते त्यांना बोलवण्यासाठी ते तिकडे जाऊ लागले. ते 4-5 पावलं चालून गेले आणि एकदम असे स्तंभित झाल्यासारखे असे उभे राहिले. त्याच्यानंतर 2-4 क्षण त्या अवस्थेमध्येच उभे राहून ते पुन्हा पाठीमागे वळले आणि ललिता दिदीच्या जवळ येऊन काहीतरी शोधल्यासारखं करत त्यांनी ललिता दिदीला विचारलं, ते ते कुठे गेले? ते ते कोण? तेच ते की जे माझ्या पाठोपाठ आले आणि माझ्या कानामध्ये काहीतरी सांगून परत गेले. तेव्हा ललिता दिदी म्हणाली, तुमच्या पाठीमागे तर कुणीच आलेलं नव्हतं. भूपेंद्रनाथ म्हणाले, नाही नाही, ते अतिशय उंच असे तेजस्वी महापुरुष, त्यांनी माझ्या पाठीवर हात ठेवला म्हणून मी वळून त्यांना पाहिलं तर त्यांनी मला मिठी मारली आणि अत्यंत प्रेमळ अशा आवाजात आणि अश्रुपूर्ण नेत्रांनी ते मला म्हणाले, ते मला म्हणाले. आणि मग स्वतः भूपेंद्रनाथांचाच कंठ रुद्ध झाला. त्यांचे अश्रूंनी डोळे भरले आणि त्यांना काही बोलता येईना. 1-2 क्षण थांबून स्वतः थोडेसे स्थिर होऊन ते म्हणाले की आपल्या त्या गोड अत्यंत मधुर अशा आवाजामध्ये जसं काही माझ्याशी त्यांचा खूप काळ परिचय आहे असं ते मला म्हणाले, भूपेन, अरे या मोहनिद्रेमध्ये केव्हापर्यंत तू असाच झोपून राहणार आहेस? दुसऱ्याची वस्तू आपली समजून ती मिळवण्यासाठी तू किती वेळा आणखीन दुःख भोगणार आहेस? तुला कळत नाही आहे का? तुला माहीत नाही आहे का? अरे धीरेंद्र माझा आहे. त्याबरोबर ललिता दीदीने एक चेहऱ्यावरती मधुर असं हास्य करत त्यांना म्हटलं, चला मी तुम्हाला त्यांच्याकडे घेऊन जातो. थोड्या दूरवर समाजबाडीमध्ये स्थापित असलेल्या श्री राधा रमण चरणदास यांच्या अत्यंत विशाल आणि सुंदर अशा मूर्तीसमोर ते भूपेंद्रनाथांना घेऊन गेले आणि मग म्हणाले, पहा, हेच होते ना ते? भूपेंद्रनाथ आश्चर्यचकित झाले. ते म्हणाले, हां हां, हेच तर होते. मग भूपेंद्रनाथांना महापुरुष जे आपण बघितले ते कोण होते आणि ते आत्ता खरं तर देहात नाहीत हे समजलं आणि त्या महापुरुषाच्या चरणावरती म्हणजे त्या मूर्तीसमोर नतमस्तक होऊन ते रडू लागले. आता त्यांची मोहनिद्रा भंग झालेली होती आणि धीरेंद्रला पोलिसांच्या सहाय्याने पकडून नेण्यासाठी आलेले हे भूपेंद्रनाथ स्वतःच पकडले गेलेले होते. स्वतःच त्यांना परमेश्वरांनी पकडलेलं होतं आणि त्या महापुरुषाच्या एका स्पर्शाने त्यांच्या हृदयामध्ये अध्यात्माचा नवीन प्रकाश पसरलेला होता. अर्थातच ते दोघेजण धीरेंद्रला आशीर्वाद देऊन परत निघून गेले. काही दिवसानंतर वीर धीरेंद्र हा गुरुदेवांची आज्ञा घेऊन वृंदावन येथे गेला. आता त्यापुढे वृंदावनमध्ये त्यांनी कुणाकडून कशी कशी शिक्षा घेतली हे आपण पुढील भागामध्ये ऐकू. हरिओम.